नमस्कार, आपल्या मानवाधिकार न्यूज मध्ये मी डॉक्टर दीपेश पस्ते आपल्या सहर्ष स्वागत करतो. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
नमस्कार, आपण पाहत आहोत आजच्या काही ताज्या घडामोडी. कल्याणराव काळे यांच्या पंधरा गावातील समर्थक कार्यकर्त्यांनी घेतली आमदार शहाजी बापू पाटील यांची भेट. राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या निवडीमध्ये कल्याणराव काळे यांचा होऊ शकतो समावेश. खासदार धनंजय महाडिक, आमदार बबनदादा शिंदे, आमदार यशवंत माने यांच्याबरोबरच राज्यातील वरिष्ठ नेत्यांच्या काळे समर्थक भेटीगाठी घेणार. कुंडलवाडीतील तरुण व पोलिसांनी जखमी हरणाचे वाचवले प्राण. बिलोली तालुक्यातील कुंडलवाडी ते कार्ला फाटा रस्त्यावर जखमी अवस्थेत असलेल्या हरणाचे तरुण व पोलिसांनी पशुवैद्यकीय उपचार केल्याने प्राण वाचले. या उपचारानंतर हरिण वन विभागाच्या स्वाधीन करण्यात आले. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत रस्त्यांच्या दर्जोन्नतीसाठी छप्पन्न कोटींचा निधी मंजूर. आमदार समाधान आवताडे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील खराब रस्त्यांसाठीच्या कामासाठी एकूण छप्पन कोटी रुपये एवढ्या निधीला मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातून प्रशासकीय मान्यता मिळाली असून खराब झालेले रस्ते दर्जोन्नती होऊन दळणवळणास अधिक चांगले रस्ते उपलब्ध होणार असल्याची माहिती मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी दिली आहे. सुनील कांबळे खून प्रकरणात मास्टरमाइंडला ताब्यात घ्या, बहुजन रयत परिषदेचे पोलीस प्रशासनाला निवेदन. किरकोळ वादातून झालेल्या भांडणात महू तालुका सांगोला येथील सुनील कांबळे यांचा खून झाल्याची घटना घडली होती. याबाबत सर्व दलित संघटनांनी शुक्रवारी सांगोला येथे बंद पुकारून मोर्चा काढून या घटनेचा निषेध व्यक्त करत कठोर कारवाई करण्याची मागणी केली. चिरनेर गावात जंगली वानरांचा उच्छाद. उरण तालुक्यातील चिरनेर या ऐतिहासिक प्रसिद्ध असलेल्या गावामध्ये जंगली वानरांनी घरांच्या छपरांवर उड्या मारून उच्छाद मांडला असून ही जंगली वानरे गेली सात ते आठ दिवसांपासून गावात घुसली आहेत. शिरगावात भूतया जोपासत मृत वानरांवर केली अंतिम संस्कार. राधानगरी तालुक्यातील शिरगाव येथे घराच्या छतावरून पडून मृत झालेल्या वानरावर अंतिम संस्कार करून येथील काही नागरिकांनी भूतदया जोपासली आहे.